Welcome back to my channel. आज मी तुम्हाला मेथीचे लाडू, तेही कडू नसलेले आणि पूर्ण पौष्टिक असे, म्हणजे यामध्ये सर्व ड्रायफ्रुट्स, खारीक, खोबरं, बदाम, काजू, मेथी असं सर्व घेतलेलं आहे. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे मी पाव किलो खज खारीकचं पॅकेट, ते पण बिया काढलेलं आणलेलं आहे. खारीक कडक असतं त्यामुळे खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं, मग मिक्सरला लावायचं. ह्या वाटीने एकदम मोठी वाटी आहे, तीनशे ग्राम मी मेथी घेतलेली आहे, म्हणजे अर्धा किलो मेथी आणलेली, त्याच्यातली दोनशे ग्राम ठेवली आणि तीनशे ग्राम मेथी घेतलेली आहे. मेथी अगदी लालसर होईपर्यंत स्लो गॅसवर भाजायची. मेथीच्या लाडूची खासियत काय की ह्याची प्रोसिजर सर्व स्लो गॅसवर करायची. अगदी मीडियम किंवा फास्ट गॅसवर केले की ते पटकन जळतात किंवा कडक होतात, त्यामुळे सर्व प्रोसिजर स्लो गॅसवर करायची आणि ह्यामध्ये खूप टाइम जातो. तर इथे बघा मी मेथी कढईमध्ये वीस ते पंचवीस मिनिटं भाजून घेतलेली आहे, नंतर थंड होण्यासाठी ठेवली. तोपर्यंत हे खारीक जे खलबत्त्यामध्ये वाटून घेतले ते मिक्सरमध्ये थोडे थोडे करून वाटायचे आणि ह्याची पावडर करून घ्यायची आहे. तर मोठ्या एका स्टीलच्या टोपल्यासारखं होतं माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी सर्व मिक्स करणार आहे. आणि नंतर मेथी थंड झालेली आहे तोपर्यंत तिचं पीठ सुद्धा मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि ते चाळून सुद्धा घेतलं. वरचं जे खडबडीत असतं ते घ्यायचं नाहीये, अगदी पीठ पीठ जे चाळणीने येतं ते घ्यायचं आहे. तर इथे चार चमचे मी तूप टाकलेलं आहे. मी स्पून तुम्हाला दाखवते, त्या चमच्याने मी तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मेथीचं पीठ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय. जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटं मी मेथीचं पीठ स्लो गॅसवर भाजून घेतलेलं आहे. अगदी स्लो गॅसवर भाजायचं आणि सारखं सारखं आपल्याला हलवायला लागतं, त्यामुळे हात सुद्धा दुखतो, पण खाण्यामध्ये पण हे लाडू खूप पौष्टिक असतात. असा एक आपल्याला वास जाणवतो, तर सुगंध आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तरी मी तुम्हाला अंदाजे सांगते, तीस ते पस्तीस मिनिटं आपल्याला मेथी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे गव्हाचं पीठ आपण घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी मेथी मेथी घेतली त्याच वाटीने डबल आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि गव्हाच्या पिठाला मी जवळजवळ अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ स्लो गॅसवर चाळीस ते पन्नास मिनिटं भाजून घ्यायचं आहे. अगदी लालसर होईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण ही भाजणीची प्रोसेस व्यवस्थित करत नाही तोपर्यंत आपले लाडू चांगले होणार नाही. तर इथे बघा गव्हाच्या पिठाला लालसर कलर आलेला आहे. अगदीच पूर्ण तुम्ही म्हणाल की जाळायचं तर तसं नाहीये, पण स्लो गॅसवर आपल्याला पूर्ण लालसर कलर येईपर्यंत गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं. म्हणजे जे गिळताना काहीच लागत नाही घशामध्ये. इतके अप्रतिम लाडू झालेले ना, खरंच मी सेकंड टाइम लाडू बनवले पण खूप छान झालेले आणि त्यामुळे मी ही रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, अर्धा किलो मधलं फक्त एक वाटी खोबरं काढून ठेवलेलं, बाकीचं पूर्ण खोबरं घेतलेलं आहे. ते किसून व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचंय. त्यानंतर इथे सर्व ड्रायफ्रुट्स आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी डिंक तळून घेणार आहे. डिंक हा मिक्सरमध्ये कधीच वाटायचा नसतो, तो खलबत्त्यामध्ये वाटायचा असतो. तर इथे तीस रुपयाचं पॅकेट आहे डिंकाचं, ते संपूर्ण पॅकेट मी घेतलेलं आहे. आणि डिंक पण पौष्टिक असतो शरीरासाठी, त्यामुळे डिंक घालायला विसरायचं नाहीये. सर्व गोष्टी व्यवस्थित घातल्या की लाडू पण आपले अगदी अप्रतिम होतात आणि शरीरासाठी ते अतिशय पौष्टिक असतात. तर इथे बघा मेथीचं पीठ, गव्हाचं पीठ खारीक झालेलं आहे आणि आता डिंक आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत बारीक एकदम. तर हा काय लगेचच वाटून होतो, ह्याला काही जास्त कष्ट लागत नाही. फक्त खारीक वाटताना जराशी त्रास होतो, पण ठीक आहे, it's okay. खायला चांगलं लागतं तर मग करायला का नको, अशी पण गोष्ट असते. तर इथे बघा डिंक वाटून घेतलेला आहे मी पूर्ण आणि तो सुद्धा मी ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. एक मोठं आपल्याकडे जे भांडं असेल त्याच्यामध्ये सर्व भाजून भाजून काढायचं. म्हणजे आधी मी खारीक वाटून टाकलं, त्यानंतर मेथीचं पीठ भाजलेलं टाकलं, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ, आता डिंक वाटून टाकलं, आता बदाम मी तुपामध्ये आणि सर्व गोष्टी तुपामध्ये करायच्या. इथं अर्धा किलो तूप मधलं अगदी अर्धी वाटी तूप उरलं होतं, बाकी सर्व तूप मेथीच्या लाडूला लागलं. तर तूप सुद्धा लागतं. इथे बघा बदाम मी तीन ते चार मिनिटं स्लो गॅसवर भाजले आणि काढून घेतलेत. काजू सुद्धा आपल्याला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करायचेत आणि ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचेत प्लेटमध्ये. अक्रोड सुद्धा सेम तसंच तीन ते चार मिनिटं तेलामध्ये भाजायचे आणि परत काढून घ्यायचे. तर हे सर्व गोष्टी थंड करून मग आपल्याला मिक्सरला लावायचे. तुम्हाला जर मोठं मोठं आवडत असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ड्रायफ्रुट्स वाटू शकता, पण मी डायरेक्ट मिक्सरला लावले. आधी बदाम, नंतर काजू, नंतर अक्रोड असं सर्व मिक्सरला लावून मी परत मिक्स केलेला आहे पिठामध्ये सर्व ड्रायफ्रुट्स. आता मेन तर पाकाची प्रोसेस, ह्याच्यासाठी मी अर्धी वाटी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. व्यवस्थित तूप गरम झालं की ह्याच्यामध्ये किसलेला गूळ एक किलो आणि वर अजून एक वाटी गूळ, म्हणजे जवळजवळ पाव किलोचा तो गूळ असेल वर, त्याच्यातला थोडासा अगदी गूळ उरला. सर्व गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे आधी आणि त्यानंतर असा सोडायचा आहे तुपामध्ये. तर पाकाची प्रोसेस इम्पॉर्टंट आहे, बिलकुल गॅस वाढवायचा नाहीये. तर किसलेला गूळ असतो त्याच्यामुळे तुपामध्ये लवकर मेल्ट होतो हा गूळ. आणि पूर्ण बघा इथे मी उलटण्यावर घेऊन तुम्हाला कळेलच, त्यानुसार आपल्याला गूळ करायचा आहे. म्हणजे अगदी पाच ते सहा मिनिटात आपला गूळ मेल्ट झालेला आहे. तोपर्यंत आपल्याला हे सर्व जिन्नस एकजीव करायचे आहेत. तर हाताच्या साहाय्याने आपण सर्व जिन्नस असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व ह्याच्यात ऍड केलेलं आहे काजू, बदाम, अक्रोड, खारीक, त्यानंतर दहा ग्राम मी वेलची घेतलेली होती, तिचं पावडर करून सुद्धा, म्हणजे मी जेव्हा खारीक वाटलं तेव्हा खारीक सोबतच ती वेलची मी टाकली, त्याचं पावडर करून पण मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर इथे बघा अजून गूळ सुटलेला नाहीये, अजून तसाच पडतोय पूर्ण. असा उलटण्यावर घेतल्यावर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा तेव्हा तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर हा असा बघा गूळ पूर्ण सुट्टा सुट्टा व्हायला पाहिजे, म्हणजे असा व्यवस्थित धार पडायला पाहिजे. तसा झाला की लगेचच पाक काढायचा आणि आपल्या मिश्रणामध्ये सर्व हा पाक मिक्स करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस जमली की लाडू आपल्याला आलेच समजायचे. काही नाही ह्याच्यात मोठं काही सायन्स नाहीये, फक्त आपल्याला पाच ते सहा मिनिटं गूळ मेल्ट करू द्यायचा आणि तो पूर्ण असा सुटला पाहिजे. तुम्ही आधी पण बघितलं असेल आणि नंतर शेवटच्या स्टेपला सुद्धा बघितलं असेल. त्यानंतर मग आपल्याला लगेचच मिक्स करून घ्यायचा नाही, अगदी पाक कडक होऊ द्यायचा नाहीये बिलकुल. आणि लगेचच आपल्याला पाक मिक्स करून घ्यायचा आहे, सर्व बाजूने एकजीव करून घ्यायचा आहे. हे मिश्रण खूप गरम असतं, त्यामुळे आधी उलटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर तीन ते चार मिनिटांनंतर लगेचच हाताच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हा पाक ऑटोमॅटिक ह्या मिश्रणामध्ये मुरला सुद्धा जातो. ह्या प्रमाणाने मी जसं केलं तसं तुम्ही सेम प्रोसिजरने लाडू केले तर लाडू अगदी खूप सुंदर होते टेस्टला. तर हलक्या हाताने आपल्याला असं दोन्ही हाताच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाडू बांधून घ्यायचा आहे. जवळजवळ बघा आता इथे मी तुम्हाला दोनशे दोनशे ग्राम काजू बदाम घेतलेले, पाव किलो खारीकचं पॅकेट घेतलेलं आणि त्याच्यानंतर दहा ग्राम वेलची घेतलेली, तीनशे ग्राम मेथी घेतली होती आणि पीठ घेतलेलं गव्हाचं पीठ त्याच्या दुप्पट, अशा प्रकारे सर्व घेतलेलं. त्याचे एवढे लाडू झाले. अर्धा किलो खोबरं घेतलेलं, त्याच्यामधलं फक्त एक वाटी काढून ठेवलं होतं. तर जवळजवळ साठ लाडू झालेले आहे. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही मला ऑर्डर सुद्धा देऊ शकता. डायरेक्ट मेसेज करा किंवा लिंकला कमेंटमध्ये मेसेज केला तरी.